नमस्कार, माझं नाव करिश्मा Mane, मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
तर आज आपण कच्च्या टोमॅटोची खूप वेगळ्या पद्धतीने कच्च्या टोमॅटोचा ठेचा करून घेणार आहोत. आणि चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. साधारण 10 ते 8 मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या मी इथे कमी तिखटाच्या घेतल्या आहेत. एक मोठा कांदा घेतला आहे, त्याची वरची साल काढून घेतली आहे आणि हे कांदा आपण चॉपरला चिरून घेणार आहोत. इथे 4 टोमॅटो घेतले आहेत कच्चे मी आणि टोमॅटोला मी मधून असे काप करून घेत आहे. तर इथे बघू शकता मधून असे मी टोमॅटोचे काप करून घेत आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व टोमॅटोचे मधून असे काप करून घेणार आहोत. तर इथे आपण सर्व काप रेडी करून घेत आहोत. तर आपण ही खूप वेगळ्या पद्धतीने करणार आहोत ठेचा. तर इथे मी कढई घेतली आहे आणि कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. गॅस मी लो टू मीडियम हीटवरच ठेवला आहे आणि कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. तर इथे कढई हलकीशी गरम झाली आहे. तर आपण टोमॅटो सगळे सर्कल राऊंडला छान असे कढईमध्ये घालून घेणार आहोत. दिसायलाच खूप असे मस्त आपले सर्कल टोमॅटो दिसत आहे आणि त्यामध्ये आपण 2 चमचे साधारण 2 माप तेल घालून घेणार आहोत आणि जेणेकरून आपले टोमॅटोची खालची बाजू नरम होण्यासाठी आपण त्यावर झाकण लावून टोमॅटो नरम होण्यासाठी ठेवून देणार आहोत साधारण 5 मिनटं. आणि आता आपले टोमॅटो वाफत आहे तोपर्यंत आपण इथे मी कांदा मोठा असा चिरून घेतला आहे आणि चॉपरमध्ये आपण मिरच्याही चिरून घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता. आणि त्यानंतर आपण लसणाच्या पाकळ्या ठेचून न घेता चॉपरमध्येच तेही बारीक असे कांदा आणि मिरचीसोबत बारीक चिरून घेणार आहोत. तर इथे मी चॉपर आपला लावून घेते आणि छान आपलं कांदा बारीक असा चिरून घेणार आहे. तर इथे 5 मिनटं झाली आहेत आणि वाफ छान लागली असेल असं मला वाटतं. तर इथे बघू शकता खालची आपली बाजू छान अशी शेकून भाजून झाली आहे. तर आपण आलटपालट करून आता वरची बाजू छान असं वाफेवर भाजून घेणार आहोत. तर इथे मी सगळे टोमॅटो वेगळे करून त्यावर आणखीन एक 2 ते 3 मिनिटांसाठी छान अशी टोमॅटोवर वाफ काढून घेणार आहोत. तर इथे आपले बघू शकता 2 ते 3 मिनटं झाली आहेत आणि टोमॅटोवर छान अशी वाफ निघाली आहे आणि टोमॅटोही आपले मस्त असे गळले आहेत, म्हणजे छान शिजले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही टोमॅटो आपले अगदी नरम मऊसूद झालेले दिसत आहेत.
तर मी इथे चमच्याने तुम्हाला टोचून दाखवते की आपले टोमॅटोमध्ये हा चमचा लगेचच आतपर्यंत जातोय, म्हणजे आपले टमाटे नरम झाले आहेत. तर इथे आपण टोमॅटो अशा पद्धतीनेच चमच्याने ठेचून त्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घेणार आहोत आणि त्यामध्ये 2 चमचे परत एकदा 2 माप तेल घालून आपण चिरून घेतलेला लसूण, मिरची आणि कांदे कढईमध्ये घालून 2 ते 3 मिनटं छान असं परतवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आणि आपले टोमॅटोही त्यामध्ये छान असं मिक्स करून परतवून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये कांदा आणि टोमॅटो, आपला टोमॅटो आधीच परतलेला आहे आणि तो मऊ असं शिजलेला आहे. तर आपण कांदा शिजण्यासाठी इथे मी चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता आपला कांदाही आपण या मिठाच्या पाण्यामध्ये आणि तेलाच्या वाफेवर छान असं परतवून घेणार आहोत आणि साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवून देणार आहोत. 2 ते 3 मिनटं झाली आहे. तर इथे बघू शकता कांदा अगदी नरम असा झाला आहे आणि तेल सोडलं आहे. तर आणि आपले टोमॅटोही त्यामध्ये आणखीन खूप जास्त नरम झाले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही. आणि आता आपण टोमॅटो, कांदा आणि लसूण छान बारीक छान शिजला असल्यामुळे त्याचा फार खमंग असा वास येत आहे ठेशाचा. तर आपण यामध्ये आता 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. इथे बघू शकता मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेते आणि परत एकदा छान त्याला परतवून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटांसाठी परत एकदा झाकण लावून आपण ठेवून देणार आहोत, जेणेकरून आपल्या शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे त्यालाही तेल सुटूपर्यंत आपण छान परतवून देणार आहोत. तर इथे बघू शकता आपलं छान तेल सुटलं आहे टोमॅटोच्या चटणीला किंवा ठेशाला. तर आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. आणखीन 1-2 मिनटं आपण परतवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता परतवून घेतल्यानंतर 2 मिनिटांनी आपले कच्चा टोमॅटोचा ठेचा रेडी झाला आहे. तर मी इथे प्लेटिंग करून घेत आहे. कोणतेही मिक्सर किंवा वरवंटा पाट्याचा वापर न करता इथे आपण खमंग अशी कच्च्या टोमॅटोची चटणी करून घेतली आहे आणि ती चवीला खूप म्हणजे खूप अप्रतिम झाली आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कच्च्या टोमॅटोची वेगळ्या पद्धतीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा.